नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मधील चालू घडामोडी प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये आणि ही डेली करंट अफेअरची क्विज क्रमांक बारा आहे. याच्या आधीचे जर प्रश्न तुम्ही बघितलेले नसतील तर सगळे तुम्ही क्विजेचे व्हिडिओ जे आहेत ते बघून घ्या आणि निश्चितपणे ते सगळे सोडवण्याचा तुम्ही नक्कीच प्रयत्न करा. आपल्या कम्युनिटी पोस्टमध्ये सुद्धा आपण रेग्युलरली क्विज जे आहे ते अपलोड करत असतो, तर तिथून तुम्ही ट्राय करू शकताय. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, उत्तर भारतातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट कोणत्या राज्यात स्थापन केला जात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे हिमाचल प्रदेश. तर उत्तर भारतातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट हिमाचल प्रदेश राज्यामध्ये स्थापन केला जात आहे. स्पष्टीकरण बघूया. तर उत्तर भारतातील पहिले ग्रीन हायड्रोजन प्लांट हिमाचल प्रदेशात उभारले जाणार आहे. ग्रीन हायड्रोजन प्लांट याचं स्थान असणार आहे डभोटा नालागड, हिमाचल प्रदेशमध्ये आहे हे डभोटा नालागड या ठिकाणी. प्रकल्पाचा खर्च आहे नऊ पॉईंट चार कोटी. याची संस्था Himachal Pradesh power corporation limited H P P C L आणि ऑइल इंडिया लिमिटेड मिळून हे उभारणार आहेत. याची क्षमता आहे एक मेगावॅट. याचं लक्ष आहे दोन हजार सव्वीस पर्यंत हिमाचलला भारतातील पहिले ग्रीन स्टेट बनवणे. दैनंदिन उत्पादन क्षमता असेल याची चारशे तेवीस किलोग्रॅम ग्रीन हायड्रोजन. याचा कालावधी असेल एक वर्षाचा पूर्णत्व कालावधी करायचा आहे आणि नऊ पॉईंट चार कोटींची गुंतवणूक असणार आहे, ज्यामुळे स्वच्छ ऊर्जा उत्पादनाला चालना मिळणार आहे. हायड्रोजन प्लांट म्हणजे एक्झॅक्टली काय, तर हायड्रोजन प्लांट ही अशी सुविधा आहे जिथे हायड्रोजन वायूचं उत्पादन केलं जातं. हायड्रोजनचा वापर ऊर्जा निर्मिती, औद्योगिक प्रक्रिया आणि वाहतूक क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. तर निश्चितपणे हा प्रश्न लक्षात ठेवा. तर उत्तर भारतातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट जो आहे हा हिमाचल प्रदेश राज्यामध्ये स्थापन केला जाणार आहे. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच ग्राम विकासासाठी विकासिता गाव योजना जी आहे ती सुरू केलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ओडिशा. तर या ओडिशा राज्य सरकारने अलीकडेच ग्राम विकासासाठी विकासिता गाव नावाची योजना जी आहे ही सुरू केलेली आहे. स्पष्टीकरण बघूया. तर अलीकडेच ओडिशा सरकारने विकासिता गाव विकासिता ओडिशा या नावाची योजना जी आहे ती सुरू केलेली आहे. याचे महत्त्वाचे मुद्दे बघूया. तर या योजनेचं उद्दिष्ट आहे ओडिशाच्या गावाचा संपूर्ण विकास करणं. यासाठी एकूण पाच हजार कोटी रुपयांचं बजेट जे आहे हे ठेवण्यात आलेलं आहे पाच वर्षांसाठी. याचे मुख्य क्षेत्र आहेत रस्ते संपर्क, नागरी सुविधा, शिक्षण आणि सूक्ष्म पर्यटन या याची मुख्य क्षेत्र असणारी या, या योजनेची. तर निश्चितपणे लक्षात ठेवा. तर विकासिता गाव किंवा हे बघा विकासिता गाव विकासिता ओडिशा आहे, पण विकासिता गाव तुम्हाला जर विचारलं तर ओडिशाशी संबंधित आहे, तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे, जे की ग्राम विकासासाठी ओडिशा सरकारने सुरू केलेली योजना आहे. पुढचा प्रश्न बघा, बिमस्टेक युवा शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोणत्या राज्यात आयोजित केली जात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे गुजरात. तर बिमस्टेक युवा शिखर परिषद दोन हजार पंचवीस हे गुजरात या राज्यामध्ये आयोजित केली जात आहे. स्पष्टीकरण बघूया. तर बिमस्टेक युथ समिट दोन हजार पंचवीस किंवा बिमस्टेक युवा शिखर परिषद दोन हजार पंचवीस हे गांधीनगर गुजरात या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. दिनांक सात फेब्रुवारी ते एक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत हे आयोजित केले जाणार आहे. सहभागी आहे त्याच्यामध्ये बिमस्टेकच्या सात देशातील सत्तर युवा प्रतिनिधी याच्यामध्ये सहभागी होतील. याची थीम आहे youth as a bridge for intra BIMSTEC exchange.
बिमस्टेक युथ समिटची दोन हजार पंचवीसचे उद्दिष्ट आहे युवा नेतृत्वाला सशक्त करणे, संयुक्त राष्ट्रांचे एस डी जी दोन हजार तीस साध्य करण्यासाठी युवा शक्तीचा सहभाग वाढवणे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींची माय भारत योजना बिमस्टेक स्तरावरती सादर सुद्धा केली जाणार आहे. माय भारत योजनेचे उद्दिष्ट आहे देशातील युवकांना सशक्त करणे आणि नेतृत्व सामाजिक सहभागासाठी प्रेरित करणे. ही पोर्टल पंधरा ते एकोणतीस वयोगटातील तरुणांसाठी स्वयंसेवा, कौशल्य विकास आणि शिक्षणाच्या विविध संधी ज्या आहेत हे उपलब्ध करून देते माय भारत पोर्टल जे आहे ते. तर लक्षात ठेवा, पंधरा ते एकोणतीस वयोगटातील तरुणांसाठी स्वयंसेवा, कौशल्य विकास आणि शिक्षणाच्या विविध संधी उपलब्ध करून देण्याचं काम माय भारत पोर्टल जे आहे ते करतं आणि ते बिमस्टेकच्या स्तरावरती सादर सुद्धा केलं जाणार आहे. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न तुम्हाला लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. बिमस्टेक बद्दल अजून माहिती बघूया. तर BIMSTEC Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation असं याचं लॉंग फॉर्म आहे. Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation. याची स्थापना झालेली होती सहा जून एकोणीसशे सत्त्याण्णवला. याचं मुख्यालय आहे ढाका, बांगलादेश या ठिकाणी. सदस्य सदस्य देश एकूण सात आहेत: बांगलादेश, भूतान, भारत, म्यानमार, नेपाळ, श्रीलंका आणि थायलंड. याचं सध्याचं अध्यक्षपद आहे थायलंडकडे आहे मार्च दोन हजार बावीस पासून. सध्याचं सरचिटणीस आहे भारताकडे आहे दोन हजार तेवीस पासून. याचं पहिले शिखर परिषद झालेलं होतं एकतीस जुलै दोन हजार चारला बँकॉक, थायलंड या ठिकाणी आणि शेवटचे शिखर परिषद याचे झाले होते तीस मार्च दोन हजार बावीस रोजी श्रीलंकामध्ये. दोन हजार चोवीस मध्ये भारतात पहिले बिमस्टेक बिझनेस समिट जे आहे ते आयोजित करण्यात आलेलं होतं. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न लक्षात ठेवणं तुम्हाला गरजेचं आहे. तर बिमस्टेक युवा शिखर परिषद दोन हजार पंचवीस गुजरातमध्ये होत आहे. पुढचा प्रश्न बघा, अलीकडेच बातम्यामध्ये असलेला कोडावा समुदाय कोणत्या भारतीय राज्यातील आहे? तर याचं योग्य उत्तर आहे कर्नाटक. तर अलीकडेच बातम्यामध्ये असलेला हा कोडावा समुदाय जो आहे हा या कर्नाटक राज्यामधील आहे. स्पष्टीकरण बघूया. तर अलीकडेच कोडावा समुदायाने ब्याऐंशी किलोमीटर पदयात्रा काढली. घटनात्मक दर्जा आणि पारंपरिक पोशाखासाठी मागणी या पदयात्रेच्या काढण्यामागचं कारण होतं. तर कोडावा समुदायातील लोकांना पारंपरिक पोशाखामध्ये कट्टेमाड महामृत्युंजय मंदिरात प्रवेश नाकारण्यात आला होता. त्याच्यानंतर या कोडावा समुदायाने पदयात्रा काढलेली होती. कोडावा समुदायाचा मागण्या आणि संघर्ष बघायचं झालं तर कोडावा समुदाय त्यांच्या संस्कृती, परंपरा आणि ओळखीसाठी घटनात्मक दर्जा जो आहे तो मागत आहे. कर्नाटक सरकार आणि केंद्र सरकारकडून राजकीय राजकीय आरक्षणाची मागणी करत आहे आणि कोडवा भाषेला अधिकृत दर्जा देण्याची अपील सुद्धा करत आहे. कोडावा समुदायातील माहिती बघूया. तर याचं स्थान जे आहे ते कोडगू कुर्ग कर्नाटकमध्ये हा कोडा कोडावा समुदाय जो आहे तो राहतो. भाषा जी आहे ती कोडवा भाषा आहे, ही द्रविड कुटुंबाशी संबंधित त्यांची भाषा. कोडवा लोकांना परवाना नसतानाही शस्त्रे बाळगण्याची विशेष परवानगी आहे. भारतामध्ये हा विशेष अधिकार कुठल्याही इतर समुदायाला नाही, मात्र कोडवा समुदायाला आहे. हा योद्धा समुदाय ऐतिहासिक ऐतिहासिकदृष्ट्या म्हैसूर राज्य आणि ब्रिटिश राज दरम्यान सैन्यामध्ये सक्रिय होता. तर निश्चितपणे हा सुद्धा लक्षात ठेवणं तुम्हाला लक्षात आहे, कोडावा समुदाय किंवा कोडवा समुदाय जो तो कर्नाटक राज्याशी संबंधित आहे, लक्षात ठेवा. आणि मेन म्हणजे जर हा पॉलिटिशियन रिलेटेड असेल क्वेश्चन म्हणजे त्या किंवा हिस्ट्रीशी रिलेटेड जर आला तर हे तुम्हाला येऊ शकतं, तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशाच्या फुटबॉल फेडरेशनला फिफाने अलीकडेच निलंबित केलेलं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पाकिस्तान. तर या पाकिस्तान देशाच्या फुटबॉल फेडरेशनला फिफाने जे आहे हे अलीकडेच निलंबित केलेलं आहे. स्पष्टीकरण बघूया. तर अलीकडेच फिफाने पाकिस्तान फुटबॉल फेडरेशनला निलंबित केलेलं आहे. मुख्य कारण म्हणजे फिफा आणि एशियन फुटबॉल कॉन्फेडरेशन एएफसीने पाकिस्तान फुटबॉल फेडरेशनला पंधरा फेब्रुवारीपर्यंत त्यांच्या संविधानात दुरु सुधारणा करण्यास सांगितलेलं होतं. सुधारणेचा मुख्य मुद्दा पी एफ एफ अध्यक्षांच्या निवडीची प्रक्रिया निष्पक्ष आणि पारदर्शक बनवणे. तर पाकिस्तान फुटबॉल फेडरेशनवरील मागील निलंबने दोन हजार पंधरा, दोन हजार सतरा आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये पी एफ एफला जे आहे ते निलंबित जे आहेत म्हणजे पाकिस्तान फुटबॉल फेडरेशनला जे आहे ते निलंबित करण्यात आलेलं आहे. फिफाची माहिती जर बघायची झाली तर फिफाची स्थापना झाली होती एकवीस मे एकोणीसशे चार रोजी. याचं मुख्यालय आहे झुरिक, स्वित्झर्लंड या ठिकाणी याचं मुख्यालय आहे. सदस्य संख्या दोनशे अकरा राष्ट्रीय फुटबॉल लीग. याचे अध्यक्ष आहेत जियानी एन्फेंटिनो हे फिफाचे अध्यक्ष आहेत. फिफाची प्रमुख स्पर्धा फिफा विश्वचषक जो की एकोणीसशे तीस पासून सुरू झाला आणि महिला विश्वचषक जो की एकोणीसशे एक्क्याण्णव पासून सुरू झालेला आहे. तर असं या फिफाने पाकिस्तान देशाच्या फुटबॉल फेडरेशनला अलीकडे जे आहे ते निलंबित केलेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, दोन हजार पंचवीसचे नववे आशियाई हिवाळी खेळ कोणत्या शहरात आयोजित केले जात आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे हार्बिन, चीन या ठिकाणी. तर दोन हजार पंचवीसचे नववे आशियाई हिवाळी खेळ हार्बिन, चीन या शहरामध्ये आयोजित केले जात आहेत. स्पष्टीकरण बघूया. तर नववे आशियाई हिवाळी क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस याचं आयोजन हार्बिन, चीन या ठिकाणी होत आहे. तर ही स्पर्धा सात फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान होणार आहे. उद्घाटन याचे चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांनी केलं. सहभागी देश चौतीस याच्यामध्ये झालेले आहेत. नवीन विक्रमी संख्या ही. ॲथलीटची संख्या बाराशे प्लस आहे. मागील विक्रम होता अकराशे सत्तेचाळीस. ठीक आहे. सपेरो जपान दोन हजार सतरा हे सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पाठीमागचं जे विक्रम झालेलं होतं तिथं याची थीम किंवा घोषवाक्य आहे dream of winter love among Asia. हे घोषवाक्य लक्षात ठेवा, dream of winter love among Asia. चीनची ही तिसरी मेजबानी आहे. पहिल्यांदा केले होतं त्यांनी हार्बिन एकोणीसशे शहाण्णवला, दुसऱ्यांदा चँगचून दोन हजार सात मध्ये केलेलं होतं आणि आता आपला दोन हजार पंचवीस मध्ये करते हार्बिन चीन या ठिकाणी, म्हणजे तिसऱ्यांदा मेजबानी चीन जे आहे ते करत आहे. भारताचा सहभाग, भारताचे एकूण एकोणसाठ खेळाडू याच्यामध्ये भाग घेणार आहे, ती सर आतापर्यंतची सर्वाधिक संख्या आहे. आणि भारताने आशियाई हिवाळी क्रीडा स्पर्धेत अद्याप कुठलंही एक पदक जे आहे ते जिंकलेलं नाही. तर ही सुद्धा माहिती तुम्ही याच्यामध्ये लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर दोन हजार पंचवीसचे नववे आशियाई हिवाळी खेळ हे हार्बिन चीन या शहरामध्ये आयोजित केले जात आहेत, लक्षात ठेवा. नंतर एशियन विंटर गेम्स बद्दल माहिती जर बघायची झाली तर याचं प्रथम आयोजन केलेलं होतं एकोणीसशे शहाऐंशी सोपोर जपान या ठिकाणी, लक्षात ठेवा. याचे आयोजक होते Olympic Council of Asia O C A. याचं आयोजनाचा कालावधी आहे दर चार वर्षांनी ही स्पर्धा जी आहे ती आयोजित केली जाते. शेवटचे आयोजन दोन हजार सतरा मध्ये झालेलं होतं सपोरो जपान या ठिकाणी. दहावं संस्करण दोन हजार एकोणतीस मध्ये जे जे आहे ते होणार आहे. सौदी अरेबियाच्या ट्रोगिना येथे ही स्पर्धा जी आहे ते दहावी आयोजित केली जाणार आहे दोन हजार एकोणतीस मध्ये. दर चार वर्षांनी स्पर्धा जी आहे ही आयोजित केली जाते. तर निश्चितपणे हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, निर्भया कडी आणि मो गेला झिया योजना अलीकडेच कोणत्या राज्यात सुरू करण्यात आल्या? तर याचे योग्य उत्तर आहे ओडिशा. तर निर्भया कडी आणि मो गेला झिया योजना अलीकडेच ओडिशा या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेल्या आहेत. स्पष्टीकरण बघूया. तर अलीकडेच ओडिशा सरकारने बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेअंतर्गत पाच नवीन योजना सुरू केल्या. तर या योजना कोणत्या होत्या? तर पहिले आहे निर्भया कडी, निडर कली. तर बालविवाह रोखण्यासाठी आणि मुलींच्या हक्कांचे संरक्षण आणि प्रोत्साहन देण्यासाठी निर्भया कडी नावाची योजना जी आहे ती ओडिशा सरकारने सुरू केली. दुसरे आहे मो गेला झिया म्हणजेच माझी प्रिय मुलगी. तर लिंग निवड आणि स्त्री भ्रूण हत्येविरुद्ध जनजागृती अभियान करण्यासाठी ही मो गेला झिया नावाची योजना जी आहे ती ओडिशा सरकारने सुरू केली आहे. तिसरं आहे कल्पना अभियान. किशोरींवर लक्ष ठेवण्यासाठी आणि बालविवाह रोखण्यासाठी ही विशेष योजना जी आहे ती कल्पना अभियान नावाची सुरू केलेली आहे. स्वर्ण कालिका ही क्वेंजर जिल्ह्यामध्ये जी आहे ती चालू केलेली आहे. बालविवाहाच्या हानिकारक परिणामावरती जनजागृती अभियान आहे स्वर्णकालिका नावाचं, जे की ओडिशा सरकारने सुरू केलेलं आहे. आणि वीरांगना, मुलींच्या आत्मसन्मान आणि स्वसंरक्षणासाठी मार्शल आर्ट प्रशिक्षण योजना वीरांगना नावाची जी ओडिशा राज्य सरकारने सुरू केलेली आहे. तीस दिवसाचा याच्यामध्ये स्वसंरक्षण प्रशिक्षण शिबिर जे आहे ह्या वीरांगना या अभियानाच्या माध्यमातून जे आहे ते आयोजित करण्यात येणार आहे. तर लक्षात ठेवा हे सगळं. त्याच्यानंतर ओडिशा राज्याविषयी माहिती जर बघायची झाली तर याची ओडिशाची राजधानी आहे भुवनेश्वर. याचे राज्यपाल आहेत कंबमपती हरिबाबू. याचे मुख्यमंत्री आहेत मोहन मोहन चरण माझी, भाजपाचे आहेत. ओडिशाच्या विधानसभेतील जागा आहेत एकशे सत्तेचाळीस, राज्यसभेच्या जागा आहेत दहा आणि लोकसभेच्या जागा आहेत एकवीस. तर निश्चितपणे ही सुद्धा माहिती तुम्ही ओडिशा राज्याबद्दल लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, अलीकडे शोधण्यात आलेला क्विपू म्हणजे काय? तर याचे योग्य उत्तर आहे विश्वातील सर्वात मोठी ज्ञात रचना. तर अलीकडेच शोधण्यात आलेला क्विपू म्हणजे विश्वातील सर्वात मोठी ज्ञात रचना आहे. स्पष्टीकरण बघूया. तर अलीकडेच आतापर्यंतच्या सर्वात मोठ्या खगोलीय संरचनेचा शोध लागला, याचं नाव आहे क्विपू. याचा आकार आहे एक पॉईंट तीन अब्ज प्रकाश वर्ष लांब ही खगोलीय संरचना आहे. लक्षात ठेवा, आकार आहे एक पॉईंट तीन प्रकाश अब्ज प्रकाश वर्ष लांब असणारी खगोलीय रचना आहे. याचं शोधाचं नेतृत्व केलं होतं जर्मनीतील खगोलशास्त्रज्ञ हॅन्स बोहरिंगर यांनी हे शोधलेलं आहे क्विपू नावाचा जो खगोलीय संरचना आहे ती. ही संरचना आतापर्यंतची सर्वात लांब आहे आणि मिल्की वे गॅलेक्सीच्या तेरा हजार पट मोठी आहे. क्विपूच्या आधी शापली सुपर क्लस्टरला सर्वात मोठी संरचना मानलं जात होतं. शापली सुपर क्लस्टरला क्विपूच्या आधी सर्वात मोठी संरचना खगोलीय संरचना मानलं जात होतं. प्रकाश वर्ष म्हणजे काय? तर प्रकाश वर्ष म्हणजे एक अंतर मोजण्याचे एक एकक आहे. ते दर्शवते की प्रकाश एका वर्षात किती अंतर प्रवास करतो. प्रकाशाचा वेग सुमारे दोन लाख नव्याण्णव हजार सातशे ब्याण्णव किलोमीटर प्रति सेकंद इतका असतो. मिल्की वेच्या सर्वात जवळची गॅलेक्सी आहे अँड्रोमेडा गॅलेक्सी आणि पृथ्वीच्या सर्वात जवळचा तारा आहे प्रॉक्सिमा सेंटोरी. तरी तुम्ही लक्षात ठेवा, क्विपू म्हणजे जे आहे ती विश्वातील सर्वात मोठी ज्ञात रचना आहे, म्हणजे खगोलीय संरचना आहे ती, आणि ती शोधली आहे हॅन्स बोहरिंगर यांनी. लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न आहे, अलीकडे चर्चेत आलेले पिनाका म्हणजे काय? तर याचे योग्य उत्तर आहे multiple launch rocket system M L R S. ठीक आहे, एम एल आर एस. तर अलीकडे चर्चेत आलेले पिनाका म्हणजे काय? Multiple launch rocket system M L R S. स्पष्टीकरण बघूया. तर अलीकडे संरक्षण मंत्रालयाने पिनाका मल्टिपल लॉन्च रॉकेट सिस्टीमसाठी दहा हजार एकशे सत्तेचाळीस कोटींचा करार जो आहे तो केलेला आहे. हा करार खालील कंपन्यांसोबत करण्यात आलेला आहे. Economic Explosives Limited E E L, Munition India Limited M I L आणि Bharat Electronics Limited B E L या कंपन्या पिनाकासाठी रॉकेट्स खरेदी जे आहेत ते कंपन्याकडून पिनाकासाठी रॉकेट्स खरेदी केली जातील. पिनाकाबद्दल माहिती करायची झाली तर याचं जे आहे ते विकास विकास करता आहे, म्हणजे कोणी याचं हे केलेलं आहे निर्मिती संरक्षण संशोधन विकास संस्था डी आर डी ओने. प्रकार आहे मल्टिपल लॉन्च रॉकेट सिस्टीम, याची मारक क्षमता आहे आठशे किलोमीटर. ठीक आहे, तर लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, इंडो तिबेटियन बॉर्डर पोलिसांनी अलीकडेच नवीन कंपनी ऑपरेटिव्ह बेस कुठे स्थापन केलेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे छत्तीसगड. तर इंडो तिबेटियन बॉर्डर पोलिसांनी अलीकडेच नवीन कंपनी ऑपरेटिव्ह बेस हा छत्तीसगडमध्ये स्थापन केलेला आहे. स्पष्टीकरण बघूया. तर अलीकडे छत्तीसगडमध्ये इंडो तिबेटियन बॉर्डर पोलिसांनी नवीन ऑपरेटिव्ह बेस जो आहे तो स्थापन केलेला आहे. तर हे नक्षल प्रभावित भागांमध्ये सुरक्षा बळकट करण्यासाठी उभारण्यात आलेलं आहे. याचं स्थान लक्षात ठेवा, एक्झॅक्टली कुटुल, छत्तीसगड राज्यामध्ये कुटुल या ठिकाणी हा बेस जो आहे तो बनवला जाणार आहे. तर I T B P Indo Tibetan border police बद्दल माहिती बघूया. याची स्थापना करण्यात आलेली होती एकोणीसशे बासष्ट भारत चीन युद्धानंतर याची स्थापना करण्यात आली होती. याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली. मुख्य जबाबदारी भारत चीन सीमा सुरक्षा तीन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर आहे. याची सुरक्षा करायचं काम हे I T B P कडे आहे. हे गृह मंत्रालयाच्या अधीन हे कार्यरत आहे आणि सध्याचे महासंचालक आहेत राहुल राजगोत्रा, हे I T B पीचे सध्याचे महासंचालक आहेत. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न लक्षात ठेवा. तर अशा प्रकारचे प्रश्न आहेत. नक्कीच तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ एक दोन तीन वेळा तुम्ही रिवाईज करून ऐका, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा येणाऱ्या परीक्षेमध्ये होईल. तर नक्कीचपणे तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे अपडेट होणारे डेलीचे क्विजचे व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळून जातील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.